मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना लॉटरी लागली, पगारात झाली 20 हजाराची वाढ. महागाई भत्ता नाही तर या भत्त्यामध्ये भत्त्याच्या वाढीने मिळाला आहे दिलासा. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. नेमका कोणता भत्ता मिळणार आहे ते जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला तुमचा एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपणास माहीतच आहे की लवकरच 18व्या लोकसभेसाठी निवडणुकांचा बिगुल वाजणार आहे. आगामी निवडणुकांसाठी राजकीय पक्षांच्या माध्यमातून जय्यत तयारी सुरू झाली आहे. प्रचार सभांना सुरुवात झाली आहे. राजकीय पक्षांनी आपले अधिकृत उमेदवार जाहीर करण्यास सुरुवात केली असून आगामी निवडणुकीत आपला जय व्हावा यासाठी राजकीय पक्षांनी आता कंबर कसली आहे. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी नुकताच एक मोठा निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 50% वाढवला गेला आहे. शासनाने आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतला असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान महागाई भत्त्यात झालेली ही सुधारणा 1 जानेवारी 2024 पासून लागू राहणार आहे. पण वाढीव महागाई भत्त्याचा रोख लाभ एप्रिलमध्ये दिला जाईल. अर्थातच मार्च महिन्यामध्ये जे वेतन कर्मचाऱ्यांना एप्रिल महिन्यात मिळेल त्यासोबतच याचा लाभ दिला जाणार आहे. शिवाय महागाई भत्त्याबरोबरच इतर भत्त्यामध्ये वाढ झाली आहे. या भत्त्यामध्ये सर्वात मोठा बदल हा हाऊस रेंट अलाउन्समध्ये झाला आहे. महागाई भत्ता 50% गेल्याने HRA देखील सुधारित करण्यात आला आहे. सरकारने जानेवारी 2024 पासून महागाई भत्ता वाढवून 50% केला आहे. DA 50% जास्त होताच HRA आपोआप सुधारित झाला आहे. HRAचे नवीन दर आता 30%, 20% आणि 10% झाले आहेत. त्याचा लाभ एप्रिलपासून कर्मचाऱ्यांना मिळण्यास सुरुवात होईल. शहराच्या वर्गवारीनुसार X, Y आणि Z श्रेणीमधील कर्मचाऱ्यांना अनुक्रमे 30%, 20% आणि 10% दराने HRA दिला जाणार आहे. याआधी हा X, Y आणि Z श्रेणीमधील कर्मचाऱ्यांना अनुक्रमे 27%, 18% आणि 9% एवढा दिला जात होता. आता यामध्ये 1% ते 3% वाढ करण्यात आली आहे. DA सह ही वाढ देखील 1 जानेवारी 2024 पासून लागू करण्यात आली आहे. आता आपण घरभाडे भत्ता वाढल्यानंतर पगारात किती वाढ होणार आहे हे एका उदाहरणावरून समजून घेऊया. पहा मित्रांनो, पगारात किती वाढ होणार. समजा वेतन श्रेणी स्तर 1 मधील केंद्रीय कर्मचाऱ्यांचे कमाल मूळ वेतन दरमहा 56,900 रुपये एवढे आहे आणि त्याला 30% HRA लागू झाला. आता या कर्मचाऱ्यांचा पगार किती वाढणार हे आपण समजून घेणार आहोत. सर्वात आधी या सदर कर्मचाऱ्याला 27% दराने सध्या स्थितीला HRA हा 56,900 गुणिला 27 भागीला 100 रुपये म्हणजेच 15,363 प्रति महिना एवढा घरभाडे भत्ता मिळत असेल. पण 30% SRA पकडला. सदर कर्मचाऱ्याला आता 56,900 गुणिला 30 भागीला 100 बरोबर 17,070 प्रति एवढा HRM प्रति महिना मिळणार आहे. एवढा घरभाडे भत्ता वाढ होणार आहे. वार्षिक आधारावर सदर कर्मचाऱ्याला 20,484 रुपये एवढे वाढीव घरभाडे भत्ते मिळणार आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.